चला स्टार्ट करते मी. हे वाला MS show करत होते, पवळा MS आहे, 34 इंच टोटल हाईट जाणार आहे. ज्यांना आवडत असेल त्यांनी बुक करा. ओके, ज्यांना आवडत असेल डेली वेअर करू शकता, गार पाण्यात यूज करू शकता, परफ्यूम यूज करायचा नाही फक्त. ओके, परफ्यूम यूज करायचा नाही, गरम पाणी यूज करायचं नाही. 34 इंच हाईट असणार आहे. व्यवस्थित दिसते का सांगा, व्यवस्थित दिसते का सांगा. मध्येच स्टक होत होता व्हिडिओ म्हणून परत रिस्टार्ट केलेला आहे. ओके, हे बघा 34 इंच हाईट असणार आहे याची, पवळा MS आहे, सिंगल मध्ये जाणार आहे. ओके, सिंगल लाईन मध्ये जाणार आहे. चेनची क्वालिटी पण चांगली आहे. ओके, चेनची क्वालिटी पण सुंदर येणार आहे. क्लिअर दिसते का सांगा मला, का व्हिडिओ परत अडकतोय ते पण सांगा. परत व्हिडिओ अडकत असेल तर सांगा. हे बघा 34 इंचावाला मंगळसूत्र आहे, पवळा मंगळसूत्र. ओके, पवळा मंगळसूत्र डेली वेअर करू शकता. प्राइस असणार आहे याची 480, 480 रुपये. ओके, ज्यांना हवं स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. 480, 480 रुपये. ज्यांना हवं स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. 480, 480. ज्यांना हवं स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, बुकिंग करायचं आहे. क्वालिटी सुंदर येणार आहे, डेली वेअर करू शकता तुम्ही. ओके, 480, 480. ज्यांना आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. 480. कमेंट करा, कमेंट करा. शेअरिंग खूप कमी होतं त्याच्यामुळं खूप इश्यू आहे. शेअरिंग कमी झाल्यामुळं व्ह्युअर्स वाढत नाही, लकी ड्रॉ काढता येत नाही, मग मैत्रिणींना वाटतं लकी ड्रॉ निघत नाही. ओके, शेअरिंग करा, शेअरिंग करा. नेक्स्ट वालं मंगळसूत्र बघा, ज्यांना हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. या प्राइसमध्ये मला द्यायला सुद्धा परवडत नाही.
34 इंच हाईट असणार आहे, पिंजरा पॅटर्न मध्ये येईल. ओके, 3 लाईन मध्ये 34 इंच हाईट असणार आहे, पिंजरा पॅटर्न मध्ये येणार आहे. दणकट अशी चेन आहे, सुंदर अशी चेन दिलेली आहे. 3 लाईन मध्ये पिंजरा पॅटर्न मध्ये जाणार आहे. ज्यांना हवं स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. ओके, ज्यांना हवं स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. प्राइस असणार आहे याची 530 रुपीज, 530 रुपये. ज्यांना हवं स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. 34 इंच ह्या प्राइसमध्ये तुम्ही दुसरे पण लाईव्ह बघू शकता. ह्या प्राइसमध्ये तुम्हाला हे मंगळसूत्र मिळणार नाही. भूमी ब्रँडचे पीसेस आहे ते, भूमी ब्रँडचे पीसेस कॉस्टली असतात. ह्या प्राइसमध्ये तुम्हाला कुठेच मिळणार नाही. तुम्ही डेली वेअर करू शकता, फक्त गरम पाणीत यूज करू नका, गार पाण्यात त्याचा कलर जाणार नाही, जास्त दिवस टिकतात. ओके, गॅरंटी वॉरंटी आम्ही देत नाही, कारण की लेडीज आता तुम्हाला माहिती आहे कशा असतात त्या. ओके, 530 रुपये, 34 इंच हाईट, सुंदर असा पिंजरा पॅटर्न मंगळसूत्र आहे. ज्यांना आवडत असेल त्यांनी बुक करा. सगळे शेवटचे पीसेस आहेत. ओके, कुठेही डॅमेज डिफेक्ट तुम्हाला येणार नाही. ज्यांना आवडत असेल बुकिंग करू शकता, विश्वास ठेवून बुकिंग करा, तुमचं पार्सल तुम्हाला नक्की मिळेल. पार्सल मिळेल याची मी खात्री देते. हे वालं पण MS आहे बघा, 5 लाईन मध्ये तुम्हाला मंगळसूत्र येणार आहे. ज्यांना आवडत असेल त्यांनी बुक करा. ह्याची वाटी मी काढलेली आहे, वाटी मी अटॅच करून देईल, फक्त पोत शो करते. ज्यांना हवं त्यांनी बुक करा. ओके, 5 लाईन मध्ये तुम्हाला मंगळसूत्र येणार आहे. साऊथ पॅटर्न टाईप मंगळसूत्र जाणार आहे. ओके, साऊथ पॅटर्न टाईप मंगळसूत्र जाणार आहे. 32 इंच हाईट जाणार आहे. 5 लाईन मध्ये तुम्हाला मंगळसूत्र येणार आहे. सुंदर असं मंगळसूत्र आहे. खालच्या बाजूला वाटी तुम्हाला ह्याला लावून मिळेल. ओके, वाटी तुम्हाला लावून मिळेल. ज्यांना आवडत असेल त्यांनी बुक करा. ह्याची प्राइस असणार आहे 480 रुपये. ओके, 480, 480. ज्यांना हवं स्क्रीनशॉट घ्या. 5 लाईन मध्ये मंगळसूत्र आहे. भूमी ब्रँडचे पीसेस आहेत. ओके, भूमी ब्रँडचे पीसेस असतात, कॉस्टली असतात. ओके, ज्यांना हवं स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. याला मी पेंडेंट लावून देईल, वाटी लावून देईल. शेअरिंग करा, सपोर्ट करा, शेअरिंग करा, कमेंट करा, सपोर्ट करा प्लीज, रिक्वेस्ट आहे. ओके, हे वाले नेक्स्ट वळते. बँगल्स आहेत, ज्यांना आवडत असेल त्यांनी बुक करा. बँगल्स आहेत, ज्यांना आवडत असेल बुक करा. मायक्रोप्लेटिंग मध्ये जाणार आहे. हेवी क्वालिटीचे पीसेस आहेत. ओके, हेवी क्वालिटीचे पीसेस आहेत, मायक्रोप्लेटिंग मध्ये जाणार आहे.
2च मिनिटं. हे वाले बघा, ह्याच्यामध्ये पण हाती बँगल्स पण आहेत. हे वाले बघून घ्या आधी, ज्यांना आवडत असेल त्यांनी बुक करा. ह्याच्यामध्ये साईज तुम्हाला मिळून जाईल 2 6, 2 8, 2 4 हे सगळ्या साईज मिळून जातील. आवडत असतील तर बुकिंग करू शकता. ओके, आवडत असतील तर बुकिंग करू शकता. 140 रुपये प्राइस असणार आहे, 140 रुपये. हेवी क्वालिटीच्या मायक्रोप्लेटिंगमध्ये जाणार आहेत. ओके, कडा बँगल्स आहेत, तुम्हाला आवडत असतील तर बुकिंग करा. सिंगल सिंगल तुम्हाला घालायला आवडत असतील पंजाबी ड्रेसवर वगैरे तर नाही, बरी आहे, बरी आहे. ओके, 140, 140. ज्यांना हव्या स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. 140, 140. मायक्रोप्लेटिंग आहे, हातात आल्यानंतर तुम्हाला क्वालिटी कळेल. हेवी पीस आहे. ओके, जड आहेत बांगड्या, हेवी पीस आहे. 140 मध्ये तुम्हाला शॉपमध्ये गेले तरी 140 ला ह्या पीस नाही मिळणार. दिसतंय का व्यवस्थित? मला वाटतंय ब्लर दिसतंय तुम्हाला, चमकतंय कदाचित, चमकतंय का सांगा मला. ओके, हे बघ, 140, 140 रुपये. ज्यांना हवं स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. 2 मिनिटं मी पडदा लावते. दोन दोनच्या मिळून जातील अमृताताई, दोन दोनच्या मिळून जातील. ओके, दोन दोन मिळून जातील. दिसतंय का व्यवस्थित सांगा आता मला. हा, आता दिसतंय. हे बघा, सर्कल शेप आहे फ्रंटला, त्याच्यानंतर पूर्ण आतून पण पूर्ण पण बांगडी हे केलेली आहे बघा. आतली बाजू पण क्लीन आहे, एकदम प्लेन आहे, स्मूथ आहे. ओके, अशा प्रकारे दोन बँगल्सचा सेट जाणार आहे, मायक्रोप्लेटिंग मध्ये असणार आहे. 140, 140 रुपये याची प्राइस असणार आहे. ज्यांना आवडत असेल त्यांनी बुकिंग करा. ओके, 140, हेवी आहे, हेवी आहे पीस. तुम्हाला आवडत असेल तर बुकिंग करू शकता. 140 रुपये. हे वाले बघा, हाती बँगल्स आहेत, ह्याचे पण सगळे साईज मिळून जातील तुम्हाला. ह्याची पण सेम प्राइस असणार आहे 140, 140 रुपये. आवडत असेल तर बुकिंग करू शकता. 140, 140 रुपये. ज्यांना हव्या त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. 140, 140 रुपये. यावाला बँगल्स ह्यावाला बँगल्स पण बघून घ्या, मायक्रोमध्येच येणार आहे. 4 बँगल्स येणार आहेत. ओके, 4 बँगल्स आहेत, मायक्रोमध्ये जातील. प्राइस असणार आहे याची 150 रुपये. ओके, 150, 150. याच्यामध्ये सगळ्या साईज अवेलेबल आहेत. तुम्हाला फक्त 2-8 साईज पर्यंत मिळतील, 2-10 साईज अवेलेबल नाहीये. ज्यांना हवा असेल त्यांनी बुकिंग करा. ओके, ज्यांना हवा असेल त्यांनी बुकिंग करा. 150, 4 पीसेसचा सेट आहे. 2-4, 2-6, 2-8 साईज अवेलेबल आहे याच्यात. लास्ट 2-6, 2-4 आणि 2-8 अशा साईज अवेलेबल आहेत. ज्यांना आवडत असतील त्यांनी बुक करा. क्वालिटी तुम्हाला हातात आल्यानंतर पीसची क्वालिटी मिळेल. नाही नाही ताई, सोनाली ताई, लहान मुलींसाठी नाहीये. क्वालिटी सुंदर येणार आहे, त्याच्यामुळं नक्की बुकिंग करा. ओके, हे वाले बघा, कोणाला आवडत असतील तर बुक करा. ऑफर प्राइसमध्येच मोतीचे झुमके लावलेले आहेत. प्राइस असणार आहे 100 रुपीज. ओके, 100 रुपये प्राइस असणार आहे. आवडत असेल तर बुकिंग करा. 100 रुपये, 100 रुपीज, 100 रुपये. ज्यांना हवं स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. ओके, 100 रुपये, 100 रुपीज. त्याच्यामध्ये आहे मल्टी कलर पण अवेलेबल आहे. मल्टी कलरचा एकच पीस अवेलेबल आहे. मल्टी कलर हवा असेल तर मल्टी कलर बुक करू शकता. 100 रुपये, 100 रुपये. Thank you Mohini ma'am, thank you. हा स्टॉक क्लिअर केला तर मला नवीन सामान आणता येईल, त्याच्यामुळं बाकी काही नाही. स्टॉकमध्ये कोणताही डिफेक्ट नाहीये, सगळ्या वस्तू चांगल्या आहेत. ह्यावाल्या बघा, बेलपानामध्ये मोती झुमके आहेत बघा. कोणाला आवडत असतील तर बुक करा. प्राइस असणार आहे 110 रुपये. 110 रुपये प्राइस असणार आहे याची, 110 रुपये. ज्यांना आवडत असतील बुकिंग करा. ह्याच्यामध्ये मल्टी कलर पण अवेलेबल आहे, मल्टी कलर पण मिळून जाईल. ओके, हा वाला पण 110, 110 रुपये. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला मल्टी कलर अवेलेबल आहे, मल्टी कलर तुम्ही घेऊ शकता. 110 रुपये याची पण प्राइस असणार आहे. यावाल्या बँगल्स बघा, कोणाला आवडत असतील तर बुक करा. कोयरी बँगल्स आहे, 2-6चा गाळा आहे. ज्यांना हवे असतील त्यांनी बुक करा. प्राइस असणार आहे याची 110 रुपये. ओके, प्राइस असणार आहे 110. 2 बँगल्स आहेत. ओके, 110 रुपये. ज्यांना आवडत असेल त्यांनी बुक करा. 110 रुपये, 2-6 साईज, 2-6 साईज, 110 रुपये प्राइस.
चलो मी चला व्ह्युअर्स शो नाही होते मला, सो आपण इथेच थांबूया. Thank you Pooja, thank you for sharing. ज्यांनी ज्यांनी शेअरिंग केलंय thank you so much. Sharing मनासारखं होत नाहीये. कोणाला काही रिक्वायरमेंट असेल तर व्हॉट्सअप करा, कोणाला काही रिक्वायरमेंट असेल तर व्हॉट्सअप करा. Bye bye.